डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, माझ्या जगन कधी बोलीन हो डॉक्टर साहेब, कधी चांगला होईन माझ्या जगन?
तुम्ही काही काळजी करू नका. कसं आता हॉस्पिटलमध्ये आलेला आहे तो. आता कसं आम्ही आमच्या पोरीनं प्रयत्न करत आहे. हा, आता कसं आपण इलाज केलेला आहे त्याचा चालू, पण अजून सध्या तर काही सांगता येत नाही. हा, पण अजून एक तुम्हाला सांगतो की कसं अजून जर थोडंसं जर लेट झालं असतं ते आणण्याचं तर कसं गडबड झाली असती बरं. तुम्ही ना लवकर आणलं म्हणून जमलं हे. आता कसं आमची शर्तीची प्रयत्नात लवकरात लवकर त्याची परिस्थिती प्रकृती सुधारेल. हा.
हो ना, हो ना डॉक्टर साहेब, पण डॉक्टर साहेब बोलीन ना माझ्या जगन, बोलीन ना लवकर?
तरी जवळपास 24 तास तरी लागतील त्याला. 24 तासानंतर पूर्ण रिकवर होऊन जाईल तो. बोलणे, चालणे, हा, बघणे, खाणे पिणे हे सर्व होईल. हा, कसं डेंग्यूच्या आजारामध्ये कसं जास्त शिकस्त झालेला आहे तो, त्याच्यामुळे कसं थोडं रिकव्हरीसाठी थोडा वेळ लागेल त्याला.
काही करा साहेब, फक्त कसं मा पोराला दुरुस्त करा बा. कोणता एक आहे हो मालाल पहा बा तेवढं. साहेब, साहेब, शर्तीचे प्रयत्न करा बा तुम्ही.
हो, आम्ही तर आमचे प्रयत्न करतच आहे, त्याच्याबद्दल काही वादच नाही. हा, तुम्ही ना आता इथं आणलेलं आहे ना त्याला, टेन्शन घेऊ नका. फक्त कसं तुम्ही फक्त पेमेंटचं बघावं थोडं. कसं तुम्ही कसं आपल्या हॉस्पिटलचं काउंटर आहे तिथं जा आणि कसं पैसे वगैरे जमा करून टाका, म्हणजे कसं आम्हाला शर्तीचे प्रयत्न करायला कसं बरं पडते मग. हं? कालू यांचे पैसे घे बरं जमा करून. हं?
डॉक्टर साहेब, आता सध्या तर काही आमच्याजवळ पैसे नाहीत बाबा, फक्त 2-3 हजार रुपये आणेल सोबत.
नाही नाही, कसं पैशाशिवाय तर कुठलं काम होणार नाही बा इथं. नाही, तुम्हाला कसं काउंटरवरती पैसे जमा करावे लागतील, त्यावेळेस कसं मग आम्हाला कसं पाऊल टाकता येईल पुढे. तुम्ही म्हणसाल आमच्याकडे पैसे नाहीत बुवा, असं नाही तसं नाही, ते कसं आहे त्याच्यावर नाही चालत ना, कारण की आता तुम्ही समजू शकता बा.
काय साहेब, आता सध्या तर नाही आहेत, पण आम्ही कसं काहीतरी करतो बा आणि तुम्हाला कसं थोड्या वेळानं संध्याकाळपर्यंत आम्ही पैसे आणून देतो बा. हां का साहेब, संध्याकाळी लोक ॲडजस्ट करा बा काहीतरी. हां का?
हा डॉक्टर साहेब, थोडंसं ॲडजस्ट करा बा तुम्ही, पाया पडतो आम्ही तुमच्या, जरासं ॲडजस्ट करा साहेब. आम्ही गरीब लोक आहे बापा, आमच्या इकडे थोडंसं पहा ना बापा, थोडंसं लक्ष द्या ना. आता घरी जाऊन पाहतो बा, पैशाची व्यवस्था लावतो आता काय आहे तर.
हो, तुम्ही जे म्हणता ते मी समजू शकतो. आता कसं परिस्थिती नसते प्रत्येकाची, कोणाचीच नाही परिस्थिती, पण आता कसं आहे जे समोर आलं ते तर करावंच लागतं. कारण की आमच्याकडे कसं आहे ताई, कसं पूर्ण स्टाफ आहे, सर्व गोष्टी आम्हाला बघाव्या लागतात ना, त्याच्यामुळे. नाही तर मग आता कसं माझं असतं तर मग मी केलंही असतं, काही विषय नसता तसं.
हा बा डॉक्टर साहेब, तेवढं पहा बा, आम्ही गरीब लोक आहे बापा, गरिबाची दुवा लागेल हो डॉक्टर साहेब तुम्हाला.
ठीक आहे, एवढं काही नाही, पण संध्याकाळपर्यंत तुम्हाला वेळ देतो बा. हां, ठीक आहे, संध्याकाळपर्यंत तुम्ही जमा करा. कालूच्या यांचे कसं संध्याकाळपर्यंत पैसे जमा करून घेतो. चल, संध्याकाळपर्यंत याला टाईम दिलेला.
हो डॉक्टर साहेब, संध्याकाळी करतो ना पैसे जमा, करतो पैसे जमा.
कसं आहे माहिती आहे का, आम्ही घरून येतो फक्त पोराला लक्ष ठेवजा बा, आम्हाला कसं गावले जा लागेल.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका मॅडम. हा, यांच्या मुलावरती लक्ष ठेवा. ठीक आहे, तुम्ही या मग, या घरून या.
हो साहेब, येतो आम्ही. चाल बा, चाल.
पहा ते चिंगी चिंगी इकडेच येऊन राहिली ना, तुमच्या भावाची पोरगी, पहा बरं.
आता हे देवलेची काट्टी का आली येते रे बा इकडे? काय काम आहे हिचं आता? हं, काय चिंगे, कशी काय आली तू?
मोठे बाबा, मोठे बाबा, माझ्या भावाला किती दवाखान्यात नेलं, त्याला सण ताप आहे, आम्हाला पैसे पाहिजेत ना, त्याला लावायला. देता का पैसे? देता का तुम्ही? का बापाची ठीक ठेवला का वाटी? हा, आली मोठी पैसे मागायले. बेसरमवानाचे ते नाही आले, पोरीले पाठवलं होती पोरीले.
हे काही डोकसा आहे की नाही? लहान लेकरू आहे ना ते, त्याचे असं बोलतात काय हेंबाळ्या वानाचे? हा, आईचं काय कुकळल्या कुकळ्या भादरून राहिली तू, शिल्लक नको चालू ना. लहान लेकरू काही समजत नाही ना, मोठं लहान.
मोठं पाणी येऊन राहिलं तुम्हाला भावाच्या पोरीचं. हा, मोठं पाणी येऊन राहिलं. मोठे बाबा, पैसे द्या ना मला, पैसे द्या ना, माझा भाऊ बिमार आहे ना, माझा भाऊ बिमार आहे ना.
हो चिंगूबाई, त्या आईले न बाबाले पाठव ना. तू कशाला येऊन राहिली बाबा पैसे मागायले? हा, जाय बाय, त्या आईन बाबाले पाठव, तेल देतो मी, जाय बाय.
बापा बापा, लयच मोठं प्रेम होत येऊन राहिला भावाच्या पोरी. हा, तसं पोरावर नाही येत बापा एवढं प्रेम होतू. चिंगूबाई, बापा रे, लयच माणूस हिच्यात गेला बापा. अ चिंगे, अरे पैसे पैसे काही नाही, निघटून लवकर. हा, चालली मोठी, उठली सुटली की आली पैसे आले, निघटून. मी तुमच्यासोबत नाही बोलून राहिली ना, मी माझ्या मोठ्या बाबासोबत बोलून राहिली ना. तुमचं काही काम नाही बाबा बोलायचं. पा हे उशी कारोड पा ना, पा कशी बोलते तर पा.
तू काल लहान लागून राहिली हो लहान लेकराच्या? हा, लढवलं दिले. चिंगूबाई, लढू नाही बाबा, लढू नाही. हा, तू आईले न बाबाला पाठवून दे, त्याला दे तुम्ही पैसे. जाय बाई, तू घरी जाय. हा हा, काही नाही होत त्या भावाले, जाय बाई.
आई बाबा घरी नाहीत ना मोठे बाबा, मग भाले जगन्नाथाले दवाखान्यात नेलं ना ते ना, मी एकटीच आहे घरी, म्हणून मी तुम्हाला पैसे मागायला आली. पैशाचं काम आहे ना, जगन्नाथाला लावा लागतात ना पैसे. उशी काट्टी कशी चरचर करून राहिली, आली मोठे पैसे मागायला लागे.
बरं चिंगूबाई, मी दवाखान्यात नेऊन देतो पैसे, तू जाय बरं, जाय. हा, जाय बाबा.
खरंच का, खरंच का मोठे बाबा, तुम्ही नेता का पैसे दवाखान्यात? न्या, न्या तुम्ही. नाही वाटून कोणते पैसे आणि कोणतं काय व? हा, फटके पाहिजेत का तुले? फटके पाहिजेत का? बदमाश आहे बाई, ए मोठी बाई, बाई लय बदमाश आहे, लयच बदमाश आहे ना. मला काढू काढू देते, माझ्यासोबत उशी काही चांगली बोलत नाही ते. काऊन खार करते काय सगळं माहिती एवढी?
झामल्या वानाचे तुझी बुद्धी काय घास खायला जायला आहे का हो? हाच तो छानच आहे. हं, देवल्या जवळचा एक्कर घ्यायचा. त्याच्या जो रूप आहे नाही ना, भुई फुकून निजेला आहे ना तो. त्याले कसं आता पोराले दवाखान्यात लायला पैसे लायले एक्कर इकाच लागते ना. मग तुला छानच समजत नाही. त्या पोरीला लढवलं दिलं काढून. अरे गोड गोड बोलती. हा, तिने तिच्या मायबापाला सांगितलं असतं रपकने आपल्या घरी आले असते, रपकने एक्कर घेतला असता. पण तुला अक्कल कमी आहे ना. ते चिंगी आता तिच्या मायबापाला सांगणार नाही का? हा, माई मोठी माय अशी बोलली म्हणून. हं, बिन अकली लेकाची, समजतच नाही लेकाची. बायको आहे काय शैतान आहे काय माहीत मला भेटली.
अहो माझ्या लक्षातच नाही आलं ना. मग तुम्ही जरासं खुणा तरी ना बापा. हं, चालले मोठे बोलून राहिले मला, आता सांगून राहिले. त्यात जरासं खुणा आलं असतं तर.
अव तू याले बोलून राहिलं तरी तुला अक्कल गिक्कल काढून राहिलं तरी तुझ्या डोक्यात उतरून नाही आलं तर मी काय करू?
तर ना मग आपल्याला भेटते ना ते वावर, टेन्शन नका घेऊ तुम्ही. त्याच्याजवळ कुठे पैसे आहेत हो?
हो हो, आता तर मला सेटिंग लाच लागेल ते काय नाही. हो, आता कसं करतो? हां, त्या डॉक्टरला तर तोंड मारला आपण. हं, पोराला वाचवा लागते. मग आता पैशाची व्यवस्था करतो कशी? हां, आपल्याला तर गावात रुपया द्यायला तयार नाही कोणी. हं, भीकही मागलं तर भीकही देत नाही आपल्याला गावात कोणी. हं, कसं करतो हो आता? हं, कसं करतो?
आणि मग मूत लोक मग उभे करतात ना तुम्हाला. हा सगळा भवन ना तुमच्या पायी आला ना, तुमच्या पायी आला ना. तुम्ही जर चांगले असते तर लोकांना फटाफट पैसे दिले असते काढून. कसं आहे आता आपण मूत प्यातच गुंग होतो, कोणाची काही फिकर नाही वाटली बापा. करू द्या मग, चालू द्या जसं आहे तसं. असं होतं ना ते, जेवढं कमावलं तेवढं दारूत गमावलं, डुंगणाले हात पुसले, असं आहे ना. खाल्लं पेल्लं बस ऐश केला बस एवढंच. बायकोचं लेकरायचं काहीच टेन्शन नाही ना, काहीच टेन्शन नाही. तर मग ते वर तोंड करून विचारून राहिले मला, आता काय करू, आता काय करू. हं? पहिले नाही तुम्हाला समजलं का? पहिले नाही समजलं कशी मूत प्या आपण, कशी दारू ढोसा, दारू ढोसल्याने काय होईल म्हणून.
बोल नको तू, बोल नको ना. पायातली चप्पल काढ दोन मार म्हले. मा चुकलं ना, आता मा लक्षात आलं सारं. हा, मी निर्लज्ज, माय लाज लाज नाही मला, बिन लाज हो मी. मामुळे सारा परेशान आहे काम. हा, मा पोरगा दवाखान्यात आहे, मला रुपया द्यायला तयार नाही, फक्त मी हे बेवडा म्हणून. हा, पण आता कसं पुढे काय करायचं आहे हे सांग बा तू. आता मा डोकं काही चालून नाही राहिलं. तुला तर माहित आहे, माझ्या हात थरथर कापतात, मा डोकंही काम नाही करत.
काय म्हणून राहिले बिनला जवानी, पायातली चप्पल काढून मले मार. जरा शिकतो अक्कल वागवते बापा, बंदी जिंदगी दारूतच गमावली हं, जरासं काही समजलं नाही, काही अक्कल नाही जराशी काही. असं नाही वाटलं की पोरासाठी की बायकोसाठी काही पैसे कमावून ठेवा, काही आपल्याजवळ जमा ठेवा, कधी कामा येतील, कधी अडीनडीला काय होईन काय नाही सांगता येत नाही, असं काहीच नाही ना, काहीच नाही.
आता बोलू नको ना, पुढे काय करायला लागते हे पाय ना. हं, पोरगा एक तर दवाखान्यात आहे, डॉक्टर पैसे द्यायला लागतात, तो राहिले तयार नाही. कसे हातपाय जोडले, आता त्यानं संध्याकाळ लोकचा टाईम दिला. आता आपण गप्पा गप्पा जर भांडणे जर टाईम गमवशील तर पोऱ्या मरीन ना. तर जरा विचार कर ना तू. हं? मला बोलून काय फायदा होणार आहे? काय फायदा होणार आहे सांग ना तू.
पुढे काय करा आता? काय आता एकर भर वावर का लागते बा. तसं तर काही कोणी पैसे देत नाही ना आपल्याला, कोणी काही वाईट करत नाही ना, उभंही करत नाही दाराशी कोणी. आता एकर भर वावर आहे बा, तेवढं द्यावं लागते आता, तेवढं गमावं लागते आता.
हो, मग आता काय दुसरा पर्याय नाही बा आपल्याला, एकरच विका लागेल ना. हा चाल मग आता गावात. हं? चाल. तर आहेच कोणती उडा विकत घ्यायला नाही तर सरपंच, तर दोघांपैकी एक आहेच ना, ते मुंडी मोडतातच आपली. चाल देऊन टाकू त्याईलेच.
हो ना, हो ना, आता तेच आहे ना बापा, एकर भर वावर का आणि आता लोकांच्या दारोदारी हिंडा आता, बस एवढंच काम आहे आता आपल्याला. एक कमावून तर नाहीच ठेवलं, पण आता कसं जे होतं ते गमावणं आहे आता. पहिले जरासा विचार केला असता, पैसे जमा असते काही ना काही, तर हे दिवस पाहायला नसते भेटले ना. पण काय करा आता, आपल्या नशिबीच आहे असं.
आता बोलू नको ना तू, बोलू नको ना. हां, पहिले पोराचा जीव वाचवू आपण, मग घरी गेल्यावर काय करायचं आहे, मला लागलं तर पाच खेट्ट मारतू. हा, पण आता कसं पहिले चाल बापा गावात चाल, पटकन विकून टाकू, त्या डॉक्टरला पैसे देऊ.
हो हो बापा, चला चला ना, आता बोलून कायच फायदा आहे बापा. आता तुम्ही तर आहे बनेल सगळ्या गावाचे बेसरम.
देवल्या तू काहीच कामाचा नाही रे, काहीच कामाचा नाही, मेला तर पुरतं. थांब आता पोरगा वाचो, मग पाहू काय आहे तर. मा काहीच कामच नाही आहे, जीव देऊन टाकतो मी आता.
तर Mauli bhau, दिवसेंदिवस बापा तुम्ही एकटेच राहून राहिले हो, तुमचे साथीदार कुकडे सोडले? तो Shivlal आणि बबन हा काही दिसून नाही राहिले बा तुमच्या बरोबर.
अरे काय करतो गड्या त्याच्याबरोबर, बंडल लोकांबरोबर राहून रे, त्याला फुकातच खायला पाहिजे, घामाचं काही पाहिजे नाही. हा, कोणाची मुंडी कशी मोडा हे सांगा फक्त त्याला. हा, दुसरं नका काम करायचं नका सांगू. त्याच्याबरोबर राहून आपल्याला मार खा लागते, कारण की कांड करतात ते आणि लोक वाजवतात आपल्याला घेणं देणं. हा, भांडणं आपल्या घरी.
का Mauli bhau, आता बरं समजलं राजा तुम्हाला. अद लोक काय काय डोळे लायला होते का बापा? गोळ्यासारख्या झापड्या लायला होत्या तुम्ही ना.
बरोबर समजते माणसाले. हा, टाईम आला की बरोबर समजते. हा, कसं असते, त्यातलं फुकाचं खायला भेटते, त्यातलं गोड लागते माणसाले, पण ज्या दिवशी ढुंगणार सपाट्या बसतात त्या दिवशी बरोबर समजते माणसाले की लेक चूक की बरोबर.
<laughs> सपाटे खाल्ले वाटते तुम्ही ना त्याच्या बरोबर राहून राजा, <laughs> म्हणून तो तुम्हाला कसं समजलं ते. आता वाटलं तर बाबा तुम्ही वय वय करत जा. अरे ते खाल्ले असतील म्हणूनच समजलं की नाही माऊली भाऊले की कसं शिवल्या बरोबर आणि बबण्या बरोबर राहू नये म्हणून बोगसात ते.
गडे हो, तो विषय बंद करून टाका गडे हो. कसं ते आता झालं ते झालं, त्याच्यासोबत आपला काही दोस्ताना नाही, फोस्ताना नाही. हा, मार खाल्ला का आणि राहिला का, तो विषय आता संपेला आहे. हा, तो विषय आता काही डबल काढू नका तुम्ही, मा मन काही दुखू नका. आता कसं मी त्या दुःखातून बाहेर येला आणि मी त्याचा नान सोडेला आहे, तर कसं आता मा डोक्याला कसं बाम नका लावू रे बा, तो विषय कसं खुरतुडू नका बा.
नाही Mauli bhau, आम्ही काही एवढे रिकामे नाही, तो विषय काढायला जाऊ द्या. तुम्ही म्हटलं ना झालं मुडलं ते, त्या विषय काढतच नाही. पण आता काय नवीन काम धंदा काही? हा, आता ते रिकामे कामात सोडलं, मग आता नवीन काय ना काय करावं लागेल की नाही?
काय बा, आता आपल्या ऑटो तर आहेच, बस सवाऱ्या वायाचं, स्पेशल ट्रिपा मारायच्या, बस आपलं काम करायचं, घरचं दारचं आणि वावरातलं, बस हे दोन तीन कामं केली की आपल्या घरी जायचं, गरम जपून राहायचं. हा, रोजदारी पुरतं काम करायचं, फुकाचं कोणाचं खायचं नाही, फुकाचं कोणाला द्यायचं नाही, पण लोफर लोकांच्या नादी लागायचं नाही अजिबात. हा, आपलं काम भलं ना आपण भले. हा.
Mauli bhau एक नंबर, हे पटलं आपल्याला, हे असं पाहिजे माणसाचं. हा, आपल्या कामाशी काम, लोकांची काही घेणं देणं नाही.
अ दादा, अ दादा.
बोल बोल बाई, काय म्हणता?
अ दादा, मला पैसे दे ना, मला पैशाचं काम आहे ना.
आले पाहिजे ना झिंगे तुला पैसे? हा, आले पाहिजे.
माझ्या जगन दादाले किती दवाखान्यात नेलाय, तर त्याला किती पैसे पाहिजेत दवाखान्यात, म्हणून मला पैसे पाहिजे. द्या ना तुम्ही पैसे, द्या ना मला.
काय जगनले दवाखान्यात नेलाय? कधी? काय झालं त्याला? हा, काऊन नेलं त्याला दवाखान्यात?
माझ्या जगन दादाले ताप येलाय, सण ताप येला, तो बोलून बी नाही राहिला आमच्यासोबत, माझ्या आईसोबत बी नाही बोलू राहिला, माझ्यासोबत बी नाही बोलू राहिला. त्याला लय ताप येलाय म्हणून त्याला दवाखान्यात नेलं. आम्हाला पैशाचं लय काम आहे, द्या ना आम्हाला पैसे, मग आम्ही देऊन देऊ वाटलं तर तुमचे. माझ्या आईनं जगन दादाले दवाखान्यात न्यासाठी घरातले खायचे तांदूळ विकले आणि पैसे केले जमा. अजून पैसे पाहिजेत आम्हाला, म्हणून तुमच्याजवळ असतील तर द्या ना आम्हाला पैसे.
हो चुंगूबाई, लढू नको, लढू नको. अरे बापा, आपल्याला तर काही माहिती नाही बापा, जगण्याला असं झालं म्हणून दवाखान्यात आहे जगण्या. हं, कानो कानी खबर नाही रे बा. म्हणजे का चूप बसलो असतो का आपण?
बाई, तुला माहित आहे कोण्या दवाखान्यात आहे जगन? कोण्या दवाखान्यात आहे?
मला नाही माहित ना कोणा दवाखान्यात नेलं जगन दादाला, तर मला आईने सांगले बी नाही काही. मला नाही माहित ना, मग जगन दादाले पैसे पाहिजेत ना दवाखान्यात नेले.
बरं चुंगूबाई, तू काही टेन्शन घेऊ नको. चाल बरं, चाल बरं. हा.
हो गड, चला बरं रे पटकन, चला बरं, पाहू काय आहे तर, चला बरं.
बा, एवढं मोठं घडलं का आपल्याला काहीच माहित नाही बा. जगन दवाखान्यात आहे, पैसे नाही, घरातले तांदूळ हे इकून राहिले हे. हा, काय सांग सवरी, काय सांगणंही नाही बाबा. हा, आपण का परके होतो का? दिले नसते का पैसे? काय बा, या वहिनी असतील तर असो बा. बा मारती, त्या वहिनी लय स्वाभिमानी आहेत, कोणापुढे हात नाही पसरत. हा, जर लोक जमते तर लोक करूनच घेतात त्या वहिनी. हा, स्वतःचं काम स्वतःच करतात. हा, चाल चाल, बघ काय आहे तर.
सरपंच लेका, पण तू गिऱ्हाईक चांगलंच लेका दडपून देतं रे बाबा. हे पाहिलं का देवले ज्वारी लेका तू न 15 रुपये किलो घेतली रे, 30 रुपये किलो ज्वारी. राजा मुंशीराम भाऊ काही बोलत आहे राजा, ह्याचे भोगूट पाहणं किती आहे तर. हा, निस्ता निस्ता घाण होते. 10 किलोचं नुकसान आहे माझ्या ह्याच्यात. मग आता काय भाव घेऊ मी, तुम्ही सांगा बा. बरोबर आहे सरपंच, हा मुंशीराम काय सांगणार आहे तुले? हा, मातेरं किती निघते याच्यामध्ये? हा, बरोबर आहे बा, बरोबर घेतली 15 रुपये किलो ना. हा, मी तर म्हणतो 12 नाच घ्यायला पाहिजे तू ना. मी नका सांगू बुडबा मले. हा, तुम्ही बी दडपून देणारे जाय ना. हा, तुम्हाला स्वस्त माग फुकाचं पाहिजे खायले, एवढं लुटू नका लोकाईले. हा, बस भलं नसते होत बरं याच्यामध्ये, अटीच भरून द्या लागते हे. म्या काय दडपून दिलं रे बापा, मा नाव घेऊन राहिला तू तर. कोणतं दडपून दिलं म्या? बापा, आम्हाला माहीतच नाही वाटते तुमचा धंदा काय आहे तो. हा, कोणाचे भांडे आहे तर घे, कोणाचं काही आहे तर घे, कोणाचं काही आहे तर घे. हा, कोण काही 2 रुपये मागले ते म्हणता काही वस्तू आहे का त्याजवळ ठेवायले गाणं तर ते देत तुला 2 रुपये. असे आहे राजा तुम्ही माणसं, आणि वाटी सांगून राहिले का आम्हाला? का आमचा पैसा काय लोकांना फुकाचा वापरायला द्या का रे? हा, काही ना काही त्याच्या बदल्यात तर काही ना काही भेटलं पाहिजे की नाही? हा, म्हणजे नाही दिले त्यानं पैसे तर मग काय त्याला कोण दिलं जाऊन पहा काय काही आहेस गड्या तू माणूस आहेस गड्या, म्हणजे का फुकाचे पैसे वाटा का लोकाईले?
बरोबर आहे हो बुडोबा तुमचं. आता बँका पहा ना, हा तुमच्याकडून लिहून घेतल्याशिवाय काही देते का कर्ज फर्ज काही? हे रुपया मारून फेकत नाही बँक. मग आता बँकासारखे आपण व्यवहार केले तर काय हरकत आहे बा, काय हरकत आहे? आता बँका बी रुपया सव्वा रुपया वसूल करतेच की नाही? हा, आणि ती बी आडी अडचणीत बँकेचे पैसे कामात पडत नाही, पण आपले पडतात ना, आपले पडतात.
बापा या मुन्शीरामच्या डोक्यात घाले. हा, या मुन्शीरामले असं वाटते की आम्ही लोकांना लुटूनच राहिलो. अरे नाही बा, आम्ही कसं अडी अडचणी लोकांच्या मदत म्हणजे मदत करून राहिलो आम्ही. हा, पण या मुन्शीरामले समजीन तास ना भाऊ.
तुमची शाळा मला काही शिकू नका, मला माहीत आहे तुमची शाळा काय आहे तर. हा, दुसऱ्याला सांगा ते. झालं मुन्शीराम भाऊ, बस झालं, काही आम्हाला ज्ञान पाजू नका तुम्ही.
अरे हो सरपंच, तिकडे पाय शिकार आली इकडे, शिकार आली तिकडे.
हो राजा कुठे बा जमते वाटते राजा, काय ना काही. हा हा, इकेला आणलं वाटते येईन काही.
तर हरामखोर दोघंही जण बा लुटायलेच बसल्यात बा गावातल्या लोक. काय रे लोक, गरिबीचा फायदा उचलून राहिले त्याचा.
काय रगडा देवलाल घेतली ना तुझी जेवारी, आता काय तू वापस आला वाटीसा? काय होता आता का वापस नाही आला का बापा त्या बायकोला घेऊन? हो बाई, वापस नाही भेटायचा जेवारी फेवारी.
जेवारीचा विषयच नाही ना बापा, आम्ही ना दिली ना तुम्हाला, झालं आता. आम्हाला दुसरं काम होतं ना तुमच्यासोबत.
सोबत माझ्यासोबत काय काम आहे बाबा तुम्हाला आता? हा काय आहे सांगा.
पंच कसं मा पोरगा आहे राजा बिमार, त्याचे पैसे लय लागून राहिले. तर कसं आमची काही सोय नाही बा आता घरातलं कसं दायदाना आम्ही बंदा इकला, हं तेवढ्यात काही भागत नाही. तर कसं आम्हाला पैशाची गरज आहे बा.
पाव पाव बुडे बा, हा गडी पैसे मागायला आला देवला. सांगा आता, हा तर बेवडाच आहे, घेऊ त्याच्या बापाला देऊ नाही. आणि हे बाई आता घर चालू येईन की माय पैसे फेडी. बाई हो गड्या देवला, पैसे पैसे काही नाही बा.
चिनल्या का सरपंच फसीन बरं, काही खरं नाही हे. हा, हे काय बाई हे बेवडा, हे काही खरं नाही. पैसे पैसे काय देणं फेणं होय. हा हा, एवढंच काय पडलं गड्या सरकारी दवाखान्यात काय होत ते पोराचं.
हो बापा सरपंच, आम्हाला माहित आहे ना बापा, तुम्ही काही आम्हाला तसे पैसे देणारही नाही ना, आणि आम्ही तसे मागतही नाही ना. आमचा वावर ठेवा ना, घेवता देऊ मध्ये. आमचा पोरगा बिमार आहे बा, म्हणून कसं आम्हाला एवढी मदत करा बा. तसे काही कोणी आम्हाला पैसे देऊनच नाही राहिलं, म्हणून कसं आता ते वावर आहे बा तेवढं, आता तेवढं घ्या तुम्ही आता घेवता देऊ मध्ये.
गड्या सरपंच घेवता देऊ म्हणजे घेऊ नको बरं, हे पुरत नाही ते. हा फालतू झंझटा मागं ते काही पुरत नाही. खरेदी करून देत असेल, विकत देत असतील तर घे, हे काही पुरत नाही बरं.
आपल्या कुठे पैसा आहे वा घेवता दुईमध्ये करायला विकत घ्यायले? तुमच्या जो पैसा असेल पुढे बा तुम्ही घ्या बा, आपण काही वावर फावर घेत नाही बापा. ते एक्कर फेक्कर आपल्याला काही पाहिजे नाही बापा, पहिलीच तर जमीन लय आहे माझं. हा, तुम्हाला घेणं असेल तर घ्या पुढे बा.
आपण तर घेतो, आपण का मागे पुढे पाहतो काय, पण कसं आपल्याला खरेदी घेवता देवता विषयच नाही आहे. हा, कुठे यायला कोणती लावून पाहू बापा, हा पैसे देईन नाही देईन, हा कोण पाहिलं हा कुठून देणार आहे? हा नाही देऊ शकत पैसे. खरेदी तर गारबा करून एकराची.
बुडबा त्याचा पोरगा बिमार आहे ना राजा, एवढी तर लाज वाटू द्या हो. हा दिन ना पैसे, आता काय तुमच्यात आहे म्हणून कोणी म्हणते तुम्हाला, द्या ना बापा, पुण्य लाभीन तेवढं. ते पुण्य तू कमवणं मुन्शीरा, मला काल सांगून राहिला तू, त्या वर आलेस तीन पैसे तू दे ना मग त्याले. हा मला कसं खरेदी लागेल, वावर विकत घेतो मी तर तर देत त्याला पैसे, तशी नाही देत. हा आणि तुला वाटत असेल तर तू दे पैसे मग.
बरं बरं बापा, तसं नाही म्हणता तुम्ही, वावर तर खरेदी देतो बापा करून घ्या तुम्ही, वावर घ्या आमचं, पण कसं आम्हाला अर्जंट पैशाची गरज आहे ना.
तर बा तुम्हाला वावर तर विकतो, पण आता कसं खरेदी करायला टाईम नाही. कसं मा पोर काय भरती दवाखान्यात, चटकन मला कसं 50-60 हजार रुपये द्या, आम्ही दवाखान्याचं काम करतो बाबा, घरी आल्या तुम्हाला कसं बा खरेदी करून देऊ वावराची. ते वावर इक्यातच पडून राहील तुले, पहिले भावराव तर ठरव. हा 2 लाख की 4 लाख? हा तुले देतीन 10,000 रुपये, हे दवाखान्यात लायला 50,000 देतीन आखरी शेवटी. हा काय तेवढ्यात खरेदी करून देशील का यायले? हा मुनशा कोणच फडफड करून आला काय माहीत. अरे मछली जाळ्यात येईल तर आम्हाला पकडू दे ना बा, अरे हा फ्राय करू दे ना हिची, पण हा मोठा वय वय करते म्हणतात. हा हा भाव भाव मग काय काय एकरान घेसान तुम्ही मग मावार, काय एकरान घेसा? लाख रुपये एकर, भरांडीचा जवार आल्या का दगडी सारं काय पिकते बी, कुसही नाही पिकत त्या वावरात. हा 2 लाख रुपयांनी ये तुम्ही. आणि ते कसं शौका खातीर घेऊन राहिला तू ओळ्याला आहे म्हणून, नाही तर मला तर काही गरज नाही वावराची. तुलाच माहीत आहे आपलं कसं आहे तर. हा आपल्या आपण वावरात जात बी नाही, वावराची आपल्याला अशाही नाही. काय बुडे बा त्याची ओळ्याला आहे तर काही बोलून राहिले का तुम्ही? 8 लाख रुपये एकर जमीन चालू आहे आणि तुम्ही म्हणता 2 लाख रुपये. हा वावर किती प्युअर आहे त्याचं. त्या चूप बसणं बे, म्हणा मला भादर भादर करतं तुला, तू घे मग 8 लाख रुपये एकरान जाय होय. आम्हाला काय सांगून राहिला रे तू? हा मोठा फडफड करतो का मुन्शीराम, तू घेणार दे ना, तुला घेणार दे, माझा सबर सबर करून राहिला. हा असा आगाऊपणा करू नये, माझा माझा घेणार दे ना. काय गड्या देवलाल मध्यम मार्ग का काही? हा आता तू बुडा 2 लाख म्हणून राहिला ते 3 लाख रुपये एकरान देऊन टाक. हा मी बोलून राहिलो आता, हा देऊन टाकतोय 3 लाख रुपये एकरान. बरं बरं बा, 3 लाख रुपये म्हणता तुम्ही, 3च लाख रुपये देतो, पण मग पहिले 50,000 द्या बाबा, पोराला दवाखान्यात पैसे लावायला लागतात. बरोबर चाल चाल घरी चाल, देतो तुला 50,000 रुपये, चाल. हो चला चला. हा मित्र असं आहे बरं, बेकार आहे ना लोको, बेकार आहे. सांगा आता काय परिस्थिती आली देवलालो, पैसा नाही पोराला लायले, वावर इकरी काढलो तर ते बी सस्त्यात मस्त. लोक फक्त चानसच पाहत असतात बरं, कोण कसा खापी घातल्या जाईल. हा.